आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता उमेदवारी जरी ठरली नसली तर शिंदे गटाचा उमेदवार म्हणून संजय मंडलिकच आज आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि मला वाटतं धनंजय महाडिकांनी.
उमेदवारी जरी ठरली नसली तरी संजय मंडलिकच डोळ्यासमोर, मंत्री हसन मुश्रीफ. लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आल्या असून कधीही निवडणुकांची आचारसंहिता लागू शकते. अशा प्रसंगी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी संजय मंडलिकच महायुतीचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार असतील असे सूचक वक्तव्य आज गडहिंग्लज येथील विकास कामांच्या उद्घाटन शुभारंभ कार्यक्रमात केले. आज गडहिंग्लजमध्ये पंचावन्न कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी खासदार धनंजय महाडिक व खासदार संजय मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. आज सायंकाळी चार वाजता गडहिंग्लज शहरातील विविध ठिकाणच्या विकास कामांचा व नळ पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी चौक, काळभैरी मंदिर येथून कलश मिरवणुकीला सुरुवात झाली. तर कलश मिरवणुकीदरम्यान मंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक व खासदार धनंजय महाडिक यांची रथातून गडहिंग्लजकरांनी मिरवणूक काढली. कलश मिरवणूक नेहरू चौक, वीरशैव चौक मुख्य मार्गावरून गडहिंग्लज नगरपालिकेच्या प्रांगणात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस व गडहिंग्लजकरांच्या वतीने मंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक व खासदार धनंजय महाडिक यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच बांधकाम कामगारांना यावेळी संसारोपयोगी भांडे संचाचे वाटप करण्यात आले. यावेळी खासदार धनंजय महाडिक म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनात विविध समाजोपयोगी योजना सर्वसामान्य जनतेच्या घराघरापर्यंत पोहोचवून देशातील प्रत्येक घटकांचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. काँग्रेसच्या काळात कोट्यवधींचा घोटाळा झाला, पण नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात एकही भ्रष्टाचाराचा डाग लागला नाही. अशा सक्षम नेतृत्वास तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन करत गडहिंग्लजचा रिंग रोडचा मास्टर प्लॅन निश्चित करा, निधी आम्ही देऊ असे आश्वासन यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी दिले. तर खासदार संजय मंडलिक म्हणाले की गडहिंग्लजला उपजिल्हा म्हणून ओळखले जाते, तर इतर शहराप्रमाणे गडहिंग्लजचा विकास होणे गरजेचे ओळखून तसा प्रयत्न मी व मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. आमच्या दोघांच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी गडहिंग्लजला देऊन गडहिंग्लजचे रूप पालटण्याचा प्रयत्न आम्ही केला.
नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून गडहिंग्लजच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. निवडणुका येतील जातील, पण मी व मुश्रीफ साहेबांनी विकासाच्या संकल्पना पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करतो आहोत. महायुतीच्या काळात चांगले काम झाले आहे, त्याला पुढच्या काळात नागरिकांनी आशीर्वाद द्यावा, असे आवाहन यावेळी खासदार संजय मंडलिक यांनी केले. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आपल्या पंचायत समिती सभापती काळापासून ते आजवरच्या संपूर्ण वाटचालीचा आढावा देत मिळालेल्या संधीचा उपयोग जनहितासाठी कसा केला ते सांगितले. तर यावेळी मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की कोट्यवधींचा निधी देऊन गडहिंग्लजचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. फिक्स आकडा सांगणार नाही, पण आगामी काळात निवडणुका होणार, त्यावेळी विकास कामांची पुस्तिका निघेल, त्यावेळी विरोधकांचे डोळे पांढरे होतील. मला विधानसभेवर पाचव्यांदा संधी दिल्याने अनेक विकास कामांसाठी कोट्यवधीचा निधी आणला, याचे खरे श्रेय हे जनतेला जाते. तसेच कोल्हापूरची उमेदवारी जरी ठरली नसली तरी संजय मंडलिकच डोळ्यासमोर असल्याचे सूचक वक्तव्य यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले.
महिना दीड महिना आपल्या शहरातील सगळ्या नागरिकांना थोडा त्रास होईल, परंतु जी गोष्ट मुन्ना महाडिकांनी सांगितली की या रस्त्याला दुसरा रिंग रोड आणि पर्यायी रोड आपण जर काढला नाही तर फार मोठी वाहतूक आपल्या या शहरातून होईल आणि आपल्याला फार मोठा त्रास होईल. यासाठी दोन्ही खासदारांनी गडकरी साहेबांकडून हा निधी आणून देण्याचं वचन दिलेलं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्याचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मलाही त्यांनी जर नेलं तर गडकरी साहेबांची माझी चांगलीच ओळख आहे, तर हा रस्ता मी दिल्लीत जाऊन त्यांच्याकडून मंजूर करून आणला होता, त्याही रस्त्याला आपल्याला चांगली मदत होईल आणि या दोन्ही खासदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खासदार संजय मंडलिक यांनी सांगितलं, यापूर्वी धनंजय महाडिक या विभागाचे खासदार होते, आता ते राज्यसभेचे खासदार आहेत. खासदार संजय मंडलिक आता आपले स्वतःचे आपल्या या मतदारसंघाचे खासदार आहेत आणि त्यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये जी अडचण झालेली होती आणि नंतर युतीच्या शासनानंतर त्यांना विकासासाठी जसा निधी मिळाला त्यामध्ये त्यांनी गडहिंग्लज शहराला चांगल्यापैकी निधी दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता उमेदवारी जरी ठरली नसली तर शिंदे गटाचा उमेदवार म्हणून संजय मंडलिकच आज आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि मला वाटतं धनंजय महाडिकांनी पूर्णपणानं मोदी साहेबांचं काम सांगितलेलं आहे. मोदी की गॅरंटी एवढा विषय ते वापरले नाहीत, मला वाटते तो एक शब्द त्यांनी वापरला पाहिजे. त्यांनी सगळ्या त्यांच्या योजना सांगितल्या आणि तिसऱ्यांदा आपण मोदी साहेबांना कशा कशासाठी पंतप्रधान करायचं याचं सुद्धा अतिशय चांगलं विकासाचं दहा वर्षाचं त्यांनी केलेलं काम आपल्यासमोर सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मी त्यांना विचारत होतो, ते माझे अनेक ठिकाणी आता प्रचारला गेल्यामुळं मला आता आकडेच पाठ झालेले आहेत. आता मोदी की गॅरंटी एवढं पाठ करा आणि पुढच्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून मी आपल्या विभागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करतोय आणि कागल तालुक्याच्या मतदारसंघामध्ये पाचव्यांदा मी विधानसभेवर निवडून गेलो. दोन हजार एकोणीसला ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकीमध्ये बहुमत हे भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट एकत्र होता त्यावेळेस त्यांचं झालं आणि अनपेक्षितपणानं महाविकास आघाडीची सत्ता आली आणि तुम्ही निवडून दिला हसन मुश्रीफ आमदार या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झाला. म्हणून फार मोठी संधी आपल्याला मिळालेली होती. जवळजवळ पाचशे पस्तीस आपल्या जे पंचायत समित्या होत्या, चौतीस हजार ग्रामपंचायती होत्या, चौतीस जिल्हा परिषदा होत्या, अठ्ठावीस हजार कोटीचं बजेट होतं. आणि मी मनामध्ये ठेवलं ही सुवर्ण संधी आलेली आहे. एकशे शेहेचाळीस गावं जे आपल्या मतदारसंघामध्ये आहेत त्यामध्ये कुठल्याही गावाचं गावाचं आपण विकासाचं काम सोडायचं नाही. ज्या गावाने आपल्याला मतं दिली असतील, ज्या गावाने आपल्याला मतं दिली नसतील, आपला सरपंच असेल किंवा नसेल, आपण कोट्यावधी रुपयाचा निधी आणला. आज किती निधी आणला हे दोन खासदार आहेत मी सांगणार नाही, कारण ज्यावेळा एकनाथ शिंदे साहेबांचे चाळीस आमदार फुटून गुवाहाटीला गेलेले होते ते सांगत होते की हसन मुश्रीफनं सगळ्या ग्रामविकासचा निधी पळवला, त्यामुळे आम्ही आम्ही इकडे गुवाहाटीला आलेलो आहोत. म्हणून मी आता दोन हजार चोवीस ऑक्टोबरला जेव्हा पुस्तिका काढेन विधानसभेची, त्याला विरोधकांचे डोळे पांढरे होतील, इतका प्रचंड विकासाचा निधी आपण आणू शकलो. याचं खरं श्रेय आपल्या सर्व मतदारांचं आहे, ज्यांनी मला पाचव्यांदा विधानसभेत पाठवण्याची संधी दिली, त्याचं खरं हे सगळं श्रेय आहे.